पोशाख दी क्लथिंग हब, मोंढा, सेलू. संपूर्ण परिवाराच्या वस्त्र खरेदीचे समाधान. पोशाख, मोंढा, सेलू. मानवत शहरातील बायपास रस्त्यावर मॉर्निंग वॉकसाठी गेलेल्या एका 54 वर्षीय इसमाचा भरधाव कारने धडक दिल्यामुळे मृत्यू झाल्याची घटना मंगळवार 11 मार्च रोजी पहाटे 6च्या सुमारास घडली आहे. याबाबत समजलेली माहिती याप्रमाणे: बालासाहेब बाबासाहेब झुटे, वय 54 वर्ष, हे दररोजच्या प्रमाणे मॉर्निंग वॉकसाठी मानवत बायपास रस्त्यावर गेले असता MH 14 BR 8690 या भरधाव कारने पाठीमागून त्यांना जोराची धडक दिली. या अपघातात कार विजेच्या खांबावर आदळून पलटी झाली, तर बालासाहेब झुटे रस्त्याच्या बाजूला फेकल्या गेले. या अपघातात त्यांचा मृत्यू झाला. ही घटना मंगळवार 11 मार्च रोजी पहाटे 6च्या सुमारास घडली. या घटनेची माहिती कळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत मृत्यूस कारणीभूत ठरलेल्या कारचा चालक ज्ञानेश्वर प्रभाकर मोरे यास ताब्यात घेऊन गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान, मयत बालासाहेब झुटे यांच्या मूळ गावी जवळा झुटा, तालुका पाथरी येथे अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. त्यांच्या पश्चात आई, वडील, पत्नी, दोन भाऊ, एक मुलगा, दोन मुली, जावई असा परिवार आहे. बालासाहेब झुटे यांच्या अपघाती निधनामुळे जवळा झुटा सह परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. माऊली aqua, star complex, bus stand, Selu. नामांकित कंपनीचे RO water purifier व RO plant विक्री व दुरुस्तीसाठी भेटा हनुमान कदम, रामेश्वर कदम, माऊली aqua, star complex, bus stand, Selu.